विधानसभा सदस्य अनुपस्थिती समितीचा पहिला अहवाल सादर करणे व त्यावर विचार करणे.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने विधानसभा सदस्य अनुपस्थिती समितीचा पहिला अहवाल सादर करतो. समितीची बैठक बुधवार दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेचार वाजता आठवा मजला, कक्ष क्रमांक आठशे एक, विधान भवन, मुंबई येथे झाली. या बैठकीमध्ये सर्वश्री विश्वनाथ भोईर, रमेश कराड विधानसभा सदस्य यांचे रजेचे अर्ज विचारात घेण्यात आले.
विधानसभा सदस्य अनुस
दोन मिनिटं, दोन दोन मिनिटं. महोदय, सन्माननीय सदस्यांनी विधानसभेच्या बैठकांना अनुपस्थित असल्याबाबत रजेच्या अर्जात दिलेले कारण व अर्जासोबत सादर केलेले वैद्यकीय प्रमाणपत्र यावर समितीने विचारविनिमय केला. सन्माननीय सदस्यांनी उपरोक्त बैठकांना अनुपस्थित असल्याबाबत दिलेल्या अर्जातील रजेचे कारण ग्राह्य धरून त्यांना उक्त कालावधीत विधानसभेच्या बैठकांना अनुपस्थित राहण्याची अनुमती देण्यात यावी अशी समिती शिफारस करत आहे. समितीची शिफारस सभागृहाने संमत करावी असा प्रस्ताव मी मांडतो.
विधानसभा सदस्य अनुपस्थिती समितीचा पहिला अहवाल सभागृहात सादर झाला. समितीने सादर केलेल्या अहवालातील सर्वश्री विश्वनाथ भोईर, रमेश कराड विधानसभा सदस्य यांना अहवालात उल्लेख केलेल्या कालावधीसाठी विधानसभेच्या बैठकांना अनुस्प अनुपस्थित राहण्याची अनुमती देण्यात यावी अशी शिफारस समितीने केली आहे. तरी अनुमती देण्यात यावी काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे. अनुमती देण्यात येत आहे असे संबंधित सदस्यांना कळवण्यात येईल.